नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस पश्चिम महाराष्ट्र केसरी आदत चॅम्पियन मैदान पार पडते. या मैदानात कोण कोण गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाले आपण पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक 37मध्ये शंभू आणि लेजर हा जोड गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. त्यानंतर गट क्रमांक 38मध्ये सुंदरची गाडी गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाली आणि गाडीवरती ड्रायव्हर होते नागो ड्रायव्हर. गट क्रमांक 39मध्ये सुंदर गट पास होऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 36मध्ये सूर्या MH 11 आणि बच्चा हा जोड गट पासून सेमीसाठी पात्र झाला आहे. गट क्रमांक 35मध्ये हरण्या गट पासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 45मध्ये पाहल्या गट पासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 47मध्ये गरुडा आणि भारत हा जोड गट पासून सेमीसाठी पात्र आहे. गट क्रमांक 48मध्ये टार्झन टार्झन पाहला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते सोन्या ड्रायव्हर. मित्रांनो, गट क्रमांक 38मध्ये सुंदर गट पासून सेमीसाठी पात्र झाले, नागो ड्रायव्हर होते गाडीवरती. आणि त्याच गटामध्ये मित्रांनो तेजाची चिठ्ठी होती. नक्कीच तेजाचे बहुतेक या गटामध्ये हार झाले असं दिसलं नाही. नक्कीच या सर्वांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स आहे अशा नवीन व्हिडिओमध्ये.